संत गजानन महाराजांची पालखी शेगावात परतली. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून घेतलेले खास दृश्य. लाखो भाविकांची पालखीसोबत गर्दी. शेगावात भाविकांची मांदियाळी. शेगावच्या संत श्री गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशीचा सोहळा आटोपून आज स्वगृही म्हणजे शेगावला परतली आहे. खामगाव ते शेगाव या 18 किलोमीटर रस्त्यावर पालखीसोबत चालणाऱ्या भाविकांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. लाखो भाविक पालखीसोबत पायी चालत आहेत. 13 जून रोजी श्रींची पालखी आषाढी वारीसाठी संतनगरीतून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली होती. 60 दिवसांच्या पायदळ प्रवास व 700 किलोमीटरचे अंतर श्रींच्या भक्तीतल्लीन होऊन पार करीत 15 जुलै रोजी पालखी विठ्ठलाच्या पंढरीत पोहोचली होती. त्यानंतर 17 जुलैला आषाढी एकादशीचा सोहळा आटपून 5 दिवसांचा मुक्काम पंढरीत केल्यानंतर 21 जुलैपासून पालखी परतीच्या मार्गाला होती. तर आज 11 ऑगस्ट रोजी श्रींची पालखी संतनगरी शेगावला परतली आहे. श्रींच्या पालखीचे दर्शन व स्वागत करण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक दाखल झाले होते. श्रींच्या पंढरपूर वारीची परंपरा 55 वर्षापासून सुरू आहे. भाविकांच्या चेहऱ्यावर सुद्धा मोठा उत्साह या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. लहानपासून तर मोठ्या व्यक्ती, महिला, पुरुष या पालखीसोबत दरवर्षी पायी चालत असतात. ठिकठिकाणी पायी चालणाऱ्या भाविकांसाठी फराळ, पाणी, नाश्त्याची सुद्धा अन्नदात्यांकडून व्यवस्था केलेली आहे. तर यामुळे भाविकांमध्ये आणि जिल्हावासियांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळते.